नमस्कार. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका सुरू आहेत आणि आता मी आलेलो आहे हातकणंगले तहसीलदार कार्यालय या ठिकाणी, ज्या ठिकाणी विविध पक्षांचे उमेदवार या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी येत आहेत. चला तर पाहूया या पक्षांचे उमेदवार शिवराज न्यूजला दिलेली प्रतिक्रिया, बघूया त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत शिवराज न्यूज साठी. नमस्कार. सध्या झेडपी आणि पंचायत समिती या निवडणुकीचे लगबग वाजलेले आहेत. या ठिकाणी हातकणंगले तहसीलदार कार्यालयामध्ये ही झुंबड या ठिकाणी दिसते. या ठिकाणी विविध पक्षांचे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येत आहेत आणि आता माझ्यासोबत आहेत अ, या कोरोची मतदारसंघातील पंचायत समितीचे उमेदवार आनंदा शेट्टी साहेब व कोरोची अ, जिल्हा परिषदेचे उमेदवार अ, विनो अ, विनोद कोरणे यांच्या अ, मिसेस सौ दीपाली कोराणे वहिनी. पाहूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत या मतदारसंघाबाबत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
अ, आता तुम्ही उमेद उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
भरलेला आहे, भरलेला.
आता नेमकं काय वाटतं तुम्हाला या या निवडणुकीबद्दल?
निवडणूक आम्ही लढवणार आहे. निवडणुकीत काय ठरवून आम्ही सगळे एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तिघांनी फॉर्म भरलेला आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या बाजूने जनतेचा जनतेचा कौल राहील, कारण लोकांना धनदांडगे, घराणेशाही या बाबतीत सगळं माहिती आहे, त्यामुळे कुणाला सांगण्याची गरज नाही.
घराणेशाही गरज नाही. वहिनी, आता पण तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात, तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार. अ, मी कोरोची मतदारसंघामधून अ, उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे आणि मी उमेद अ, मी निवडणूक ही लढवणारच आहे आणि मतदार कोरोची मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा, ज्या पायाभूत सुविधा असतील त्या मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
नक्कीच अण्णा, आता या ठिकाणी पण बघतोय की अनेक लोक अपक्ष होत आहेत, काहींचे रात्रीचे फोन झालेत की आता तुम्ही माघार घ्या, तुम्ही तर माघार घेतलेलीच नाही, तुम्ही आता कट्टर आहात असं सर्वसामान्य जनता म्हणते. तर एकंदरीत या संपूर्ण जनतेला, या मतदारांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
काय नाही, आम्ही पक्षाचं तीस बत्तीस वर्षाला काम करतोय चांगल्या पद्धतीनं. ग्रामपंचायतीमध्ये कोरोचीच्या तीन वेळा आम्ही निवडून आलोय.
नक्कीच.
त्यामुळं गावाच्या अ, मतदारांशी असू दे, जनतेशी असू दे, आमची नाळ जोडलेली आहे. आणि यामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी संघटना आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचं मिळून आम्ही अ, जनतेला पटवून देऊ की आम्ही काय काम करणार आहे. शक्यतो आम्ही अ, विकासाच्या कामावरच जोर देऊन निवडणूक लढवणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं की एकीकडे घराणेशाहीची चर्चा सुरू आहे तर दुसरीकडे एक सामान्य कार्यकर्ता आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणारी महाविकासचे अनेक म- उमेदवार ही निवडणूक रणांगण या ठिकाणी लढवत आहेत. येणारा काळ ठरवेल की हा सामान्य मतदार, या सामान्य जनता या मतदारांच्या या विकास जोरावरती मतदान करेल की नाही, की पुन्हा सोबत आहेत.
देवानंद बापू कांबळे सर, बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपल्या चॅनलसाठी.
हो घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती कोराणी वहिनी, त्याचबरोबर उबाठाच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आनंदा शेट्टी तारदाळ गणातून या ठिकाणी तांबे वहिनी राहिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही विचारल्या पद्धतीने या सांग सांगतो की गेली बरेच वर्ष बघितलं तर ही घराणशाही आहे आणि शंभर टक्के सामान्य जनता घराणशाही मोडून काढेल, कारण धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. अलीकडच्या काळात बघितलं गेलं तर तारदाळ हे मोठं विकृत झालेलं गाव आहे. या गावामध्ये जलजीवनची जी योजना आहे तर आज या ठिकाणी जर बघितलं तर खड्ड्यात रस्ता काय रस्त्यात खड्डा आहे अशी अवस्था झालेली आहे. त्या ठिकाणी असणारी दलित वस्ती आहे, अतिशय घाण स्वरूप साम्राज्य स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर जो वाढीव गायरानाचा भाग आहे या ठिकाणी या धनशक्तीच्या माणसांनी या ठिकाणी ते गडपण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या तिन्ही उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के याला लगाम लावण्याचं काम करणार आहे. आणि म्हणूनच या महाविकास आघाडीच्या माध्यमा माध्यमाला शंभर टक्के जनसामान्य जनता जी आहे पाठिंबा राहील असा आम्हाला विश्वास आहे आणि म्हणूनच ही महाविकास आघाडी आम्ही जोरात आहे. या ठिकाणी मी थांबतो.
धन्यवाद. बघितलं म्हणजे या ठिकाणी असा विश्वास या ठिकाणी देवानंद सरांनी दिलेला आहे. आणि आता मी जातो या ठिकाणी शेतकरी स्वाभिमानी पक्षाचे आमचे पुरंदर पाटील साहेब. पुरंदर नमस्कार, तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो घातलेल्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी पक्षाचे उमेदवारी सौ दीपाली कोराणे वहिनी यांना आम्ही दिलेले आहे.